महाराष्ट्र विधान परिषदेचे माजी सभापती तथा फलटण तालुक्याचे विकास पुरुष आमदार श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांचा सत्याहत्तरावा वाढदिवस हिंदू शास्त्राच्या तिथीनुसार गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर लक्ष्मी विलास या त्यांच्या निवासस्थानी मोठ्या उत्साहात व जल्लोषात साजरा करण्यात आला. सकाळी नऊ तीस वाजता श्रीमंत रामराजे यांच्या भगिनी माजी नगरसेविका सुभद्रा राजे नाईक निंबाळकर यांनी त्यांचे औक्षण केले. तसेच पुरोहित वर्गाने मंत्रोच्चार मंत्राक्षदा देऊन श्रीमंत रामराजे यांच्या वाढदिवसाचा प्रारंभ केला. यावेळी फलटण संस्थानचे युवराज माजी नगरसेवक श्रीमंत अनिकेत राजे नाईक निंबाळकर यांची प्रमुख उपस्थिती होती. लक्ष्मी विलास या श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांच्या निवासस्थानी उभारलेल्या भव्य शामियानात फलटण तालुक्यातून व तालुक्याच्या बाहेरून प्रचंड मोठ्या संख्येने आलेल्या आबालवृद्ध कार्यकर्त्यांच्या व नागरिकांच्या शुभेच्छा श्रीमंत रामराजे यांनी सकाळी दहा ते दुपारी दोन वाजेपर्यंत स्वीकारल्या. यावेळी लक्ष्मी विलास पॅलेस परिसर अलोट गर्दीने फुलून गेल्याचे दिसले. मोठ्या प्रमाणावर लक्ष्मी विलास या निवासस्थानी श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी मोठ्या प्रमाणावर कार्यकर्त्यांनी व नेते मंडळींनी गर्दी केल्याचे पाहावयास मिळाले. अक्षरशः श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांना शुभेच्छा देण्यासाठी लांबच्या लांब रांग लागली होती. तब्बल एकेका व्यक्तीला रामराजे यांच्यापर्यंत शुभेच्छा देण्याकरिता दोन दोन तीन तीन तास लागत होते. तरी देखील कार्यकर्त्यांचा उत्साह कमी होताना दिसत नव्हता. सायंकाळी सहा वाजता श्रीमंत रामराजे यांच्या वाढदिवसानिमित्त उत्तर कोरेगावमधील कार्यकर्त्यांनी श्रीमंत रामराजे यांचा भव्य सत्कार आयोजित केला होता. त्या ठिकाणी रामराजे यांनी उत्तर कोरेगावमधील कार्यकर्त्यांच्या भेटीत शुभेच्छा स्वीकारल्या. श्रीमंत रामराजे यांच्या वाढदिवसानिमित्त संग्राम अहिवळे व मित्रपरिवार यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकामध्ये भीम फेस्टिवलचे आयोजन केले होते. या कार्यक्रमाला श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांनी उपस्थिती दाखवली. या प्रसंगी श्रीमंत रामराजे यांच्या वाढदिवसानिमित्त संयोजकांनी जंगी सत्काराचे आयोजन केले होते. या कार्यक्रमास ज्येष्ठ गायिका कडूबाई खरात यांच्या गायनाचा कार्यक्रम आयोजित केला होता. या कार्यक्रमाला प्रचंड मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. फलटण तालुक्याच्या सत्तेमधील चढ उताराचा विचार केला असता श्रीमंत रामराजे यांची आजही प्रचंड मोठ्या प्रमाणावर लोकप्रियता टिकून राहिली असल्याची चर्चा दबक्या आवाजात सुरू होती. श्रीमंत रामराजे यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने संपूर्ण फलटण तालुक्यात विविध कार्यक्रमाचे आयोजन देखील करण्यात आले होते. श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांना वाढदिवसानिमित्त राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, क्रीडा, सांस्कृतिक तसेच पत्रकारिता क्षेत्रातील अनेक मान्यवरांनी प्रत्यक्ष भेटून व फोनवरून शुभेच्छा दिल्या.
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या ASTHA TIMES news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.